बाहेर घे. ये रे, पाहिजे तोर. ये रे. जात पाहू, दात दाखव. सहा एका करून शेलकर आहे, शेलकर आहे.
सोमवारी म्हणते ना अधिक सवलत किती ती, अधिक किती सवलत दिली तुले.
ये इकडे रपारात. सोमवारी आज नको द्या पैसे. पलटव.
नमस्कार भाऊ, काय नाव?
विनोद पराडकर, टेमनी सानी, टेंभनी साहनी.
कोणते गाव, कुठं? विनोद भाऊ, किती किंमत ठेवली आहे बैलजोडीची?
एकदा
एक दहा. मित्रांनो, पहिल्यांदाच नरखेडच्या बैल बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता बैलजोडीची किंमत चक्क एक लाख दहा हजार सांगितलेली आहे. शेवटी या ठिकाणी थोडा नरखेड तालुक्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे. शेतकरी सध्या या ठिकाणचे गरीब आहे. आणि बघूया विनोद भाऊची जोडी या ठिकाणी त्यांनी एक दहा किंमत सांगितलेली आहे. काय म्हणतात या ठिकाणी व्यापारी? इतकी महाग जोडी नरखेडच्या या बैल बाजारामध्ये पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळत आहे. भाऊ, किती दाती आहे भाऊ?
हे सहा शेलकर.
सहा शेलकर.
हो हो
शेतीसाठी आहे भाऊ? शेतीसाठी. मित्रांनो पहा या ठिकाणी. भाऊ थोडं जोडीला थोडं चालवा बरं. एक दहा किंमत सांगितलेली आहे विनोद भाऊ यांनी. पहिल्यांदाच नरखेडच्या बैल बाजारामध्ये इतक्या इतकी महागडी अशी बैलजोडी, अतिशय शेतीसाठी उपयुक्त असणारी, कदकाठी असलेली, पूर्ण दाती झालेली या ठिकाणी. बघा जोडी बघा. भाऊ, कोणी आले का घ्यायला अजूनपर्यंत?
हो अस्सी.
कितीला मागितली? अस्सीला मागितली, पण तुम्ही नाखुश आहेत.
हम्म. हो
काय म्हणणं आहे शेवटी मग?
बस लाख रुपयाची देऊन देऊ.
लाख रुपयाची, त्यावर एक रुपया कम नाही जास्त नाही, होऊन जाईल.
हो नाही होऊन जाईन त्याच्यात बी कमी जाता.
तर मित्रांनो पहा, विनोद भाऊ यांची जोडी अस्सीला मागितलेली आहे, पण ते या ठिकाणी नाखुश आहे. ते म्हणतात की शेवटी एक लाख रुपये द्या, पण आणखी समजा या ठिकाणी जर काही शेतकरी आणखी घेण्यासाठी आले तर त्यांना खुश करण्यासाठी आणखी या ठिकाणी काही किंमत कमी केली जाईल. आधी मी तुम्हाला पूर्ण बैलजोडी दाखवत आहे, पाहून घ्या. तुम्ही जर शेतकरी असाल तर नरखेडच्या या बैल बाजारामध्ये एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये असलेल्या या जोड्या तुम्हाला नक्की मिळतील. बघा जोडी बघा, खरोखरच एक लाख दहा हजार रुपये या ठिकाणी किंमत सांगितलेली आहे. काहीतरी खासियत असेल या बैलजोडीमध्ये, म्हणूनच या ठिकाणी विनोद भाऊनी आपली जोडी आणली आहे नरखेडच्या बैल बाजारामध्ये विक्रीसाठी. भाऊ मला सांगा, काय काय खायला घालतात?
यायले तुरीच्या कुटार, चण्याच्या कुटार, गव्हाच्या भुसा.
तुरीचं कुटार, चण्याचं कुटार, म्हणजे सर्व गावरानी माल खातात.
हाव हाव गावरानी
गावरानी माल, सर्व गावरानी माल खाणारी ही बैलजोडी एक दहा या ठिकाणी किंमत सांगितलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बैलजोडी आवडली असेल तर नक्की एकदा नरखेडच्या या बैल बाजारामध्ये या. आणि बाजारामध्ये येणं जर झालं नाही तर विनोद भाऊचा तुम्हाला मोबाईल नंबर मी देतो आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा आणि ते काहीतरी कमी जास्त करतील, नक्की त्यांना भेटा. आणखी काही जोड्या दाखवतो आहे मी तुम्हाला नरखेडच्या या बैल बाजारातील.
आपल्याच आहे ना ह्या.
पुन्हा विनोद भाऊची दुसरी बैलजोडी या ठिकाणी, हे बघा.
दाखवा जेवाय चांगली. इकडे दाखवा.
आधी बैलजोडी पूर्ण पाहून घ्या, बैलजोडीची पूर्ण माहिती तुम्हाला देतो आहे मी. चालवा चालवा बैलजोडीला. संपूर्ण बाजार हा भरलेला आहे, एकदा नजारा पाहून घ्या तुम्ही नरखेडचा हा बैल बाजार.
हा चार सहा चार सहा चार सहा.
झाले म्हणजे चार सहा दाते असलेली ही बैलजोडी विनोद भाऊ यांची. शेतकरी या ठिकाणी बैलजोडी घेण्यासाठी आलेले आहे. पाहून घ्या तुम्ही हा नजारा. विनोद भाऊ, काय किंमत सांगितलेली आहे?
यायचे एक पंधरा.
एक पंधरा. पुन्हा एकदा मित्रांनो बघा, बैलजोडीची किंमत आणखी वाढलेली आहे, एक पंधरा बैलजोडीची किंमत बघा.
दाखवा इकडे असे.
आधी बैलजोडी पाहून घ्या तुम्ही. चार सहा अशी दाताला असलेली, शेतीसाठी उपयुक्त. शेतकरी मित्रांनो, नरखेडच्या बैल बाजारामध्ये बैलजोडीची किंमत सध्या वाढत चाललेली आहे. जसं जसं उन्हाळा लागलेला आहे, कडक या ठिकाणी गरमी होत आहे, त्याच गरमीमध्ये नरखेडचा बैल बाजारसुद्धा या ठिकाणी गरम झालेला आहे आणि लाखाच्या वरती या ठिकाणी बैलजोडी आपल्याला या नरखेडच्या बैल बाजारामध्ये पाहायला मिळत आहे. लाखाच्या वरती ही बैलजोडी पुन्हा पहा, पाहून घ्या बैलजोडी. एक पंधरा सांगताय विनोद भाऊ, काय म्हणतात तर पाहूया. व्यापाऱ्याच्या यावेळेस या ठिकाणी काही कमी जास्त करतील ते. बैलजोडी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणखी विनोद भाऊ यांची एक बैलजोडी आहे, ते सुद्धा मी दाखवत आहे तुम्हाला.